रॉय या चित्रपटातलं जॅकलिन फर्नांडिसचं चिटिया कलाइया हे गाणं तुम्ही ऐकलं असेल किंवा रागिनी MMS 2 मधलं सनी लिओनीचं बेबी डॉल में सोने दी हे तर नक्कीच ऐकलं असेल. ही दोन्ही गाणी बॉलिवूडमध्ये आणि भारतात जबरदस्त गाजलेली होती आणि ही गाणी तुम्हाला ऐकायला आश्चर्य वाटेल की एका मराठी माणसानं लिहिलेली आहेत. मराठी म्हणण्यापेक्षा एका मराठा माणसानं लिहिलेली आहे असं म्हणूया. आणि दुसरी विशेष गोष्ट म्हणजे या मराठा माणसाचं नाव आहे सबजा झाली बुक्ती. नाव ऐकून थोडंसं आश्चर्य वाटेल, पण सबजा अली बुक्ती यांचं हे गाणं तुम्ही YouTubeवरती जाऊन बघू शकता. हे सबजा अली बुक्ती हे बलुचिस्तानमधले मराठा आहेत. सबजा अली बुक्ती हे मराठा आहेत. तसं चंगेज खान नावाचं एक बुक्ती देखील आहेत, ते मराठा आहेत. वाडेरा दिन बुक्ती मराठा असे अनेक मराठे बलुचिस्तानमध्ये राहतात. आणि हे सगळे मराठे फक्त बलुचिस्तानमध्ये राहत नाहीत, तर ते तिथं आपलं मराठा ट्रेडिशन, आपली मराठा संस्कृती जमेल तशी आज देखील जपत आहेत. ते मुस्लिम असले तरी या पाकिस्तानमधल्या मराठ्यांना जर तुम्हाला शोधायचं असेल तर तुम्ही फेसबुकवरती लिंक्सवरती जाऊन किंवा प्रोफाईल्सवरती जाऊन ते शोधू शकता, त्यांना भेटू शकता, त्यांचे कस्टम, त्यांचे व्यवहार आणि त्यांचे व्हिडिओज पाहू शकता. मराठा ट्राईब हे त्यांचं पाकिस्तानातल्या मराठ्यांचं फेसबुक पेज थोडंसं शॉकिंग वाटलं असेल आणि प्रश्न पडला असेल की एवढे सारे मराठे मग पाकिस्तानात गेले कसे आणि तिथे जाऊन ते काय करतायत. पण काहींना हे देखील माहीत असेल की 2 वर्षांपूर्वी प्रवीण तरडे यांचा बलोच नावाचा एक चित्रपट आला होता. त्या चित्रपटात देखील एक सत्य दाखवलं होतं की पानिपतानंतर पराभूत झालेल्या मराठ्यांच्या हजारो स्त्री पुरुषांच्या नशिबी काय आयुष्य आलं आहे हे सांगणारा तो चित्रपट होता. तर मग मराठ्यांच्या पाकिस्तानातल्या बलुचिस्तानमध्ये जाण्यामागची ही गोष्ट, त्यांच्या मागचा इतिहास काय, हे सगळं पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी अक्षय आणि आपण बघत आहात गोष्ट छोटी डोंगराएवढी. 10 जानेवारी 1761ला पानिपताच्या युद्धात 2 मोती गळा, 27 मोहरा हरपल्या आणि लाख बांगडी फुटली असं म्हणतात. या युद्धात मराठ्यांचा पराभव झाला आणि जवळजवळ 22,000 मराठा युद्धकैदी अहमद शहा अब्दालीच्या कैदेत पडले. हे 22,000 लोक कैदेत पडायच्या अगोदर कितीतरी हजार मराठे दक्षिणेच्या उत्तरेच्या वेगवेगळ्या दिशांनी पळून गेले, पण हे 22,000 मराठा लोक मात्र अब्दालीला सापडले आणि त्यांना घेऊन अब्दाली दिल्ली, पंजाब या मार्गानं अफगाणिस्तानला जायला निघाला. सियारुल मुखद्दिरीन या इतिहासकारानं एका युद्ध कैद्याच्या अशा तऱ्हेनं वर्णन केलं आहे की त्यात तो म्हणतो, दुःखी युद्ध कैद्यांच्या लांबच लांब रांगा लावण्यात आल्या होत्या आणि त्यांना थोडे बहुत अर्धे कच्चे अन्नपाणी देण्यात आले. युद्ध संपल्यानंतर जे काही स्त्री पुरुष, स्त्रिया आणि लहान मुले वाचली त्यांना गुलाम म्हणून नेण्यात आलं. अंदाजे 22,000 त्यातले बरेचसे लोक मोठ्या हुद्द्यावरचे होते. तुटपुंजी वस्त्रे आणि अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये 2-3 महिने राहिलेल्या या लोकांना पुढे बोलन खिंडीतून अफगाणिस्तानकडे जाणारा प्रवास झेपणार नाही हे अब्दालीच्या लक्षात आलं. याशिवाय बलुचिस्तानचा एक शासक होता, त्याचं नाव होतं मीर नासिर खान नुरी.
अब्दालीला पानिपतच्या युद्धासाठी 15,000 सैनिक अताई खानाच्या नेतृत्वाखाली या नुरीनं पुरवले होते. त्याच्या बदल्यात नासिर खानला पैसे द्यायला मात्र अब्दालीकडे पैसे उरले नव्हते. तेव्हा अब्दालीनं सांगितलं की हे 22,000 युद्धकैदी तू तुझ्याकडेच ठेव. आणि त्यानुसार मग हे 22,000 मराठे बलुचिस्तानमध्ये पोहोचले ते या नोरीकडे, आणि बलुचिस्तान हेच मग या मराठ्यांचं आश्रयस्थान झालं. पानिपतमध्ये बलुची सैन्य लढलं ते काही सगळं एका जातीचं नव्हतं, ते वेगवेगळ्या जमातीचं होतं. मग या युद्ध कैद्यांची विभागणी देखील त्या वेगवेगळ्या जमातींमध्ये करण्यात आली. बुगटी, मरडी, मजारी, रायसोनी, गुरणी या जमातींमध्ये मग मराठा विभागले गेले. त्यामुळे मराठ्यांना देखील मग बुगटी मराठा, मजारी मराठा, रायसोनी मराठा अशी वेगवेगळी उपनावं मिळाली. त्यापैकी बुगटी मराठा सर्वात जास्त माहिती उपलब्ध आहे. या बुगटी मराठ्यांच्या मध्ये मग इतर पोट जमातींमध्ये परत मराठे विभागले गेले. बहुसंख्य मराठे हे कालपर, मसोनी, शाबानी, नोथानी, पिरोजानी आणि रहेजा या भुक्ती समाजामध्ये विभागून देण्यात आले. पण तरीही या मराठ्यांना गुलामगिरीचं जीवन जगावं लागलं होतं. अखेर 185 वर्षांनी म्हणजेच 1944 मध्ये नवाब अकबर खान बुगटी यांनी या मराठ्यांची गुलामगिरीतून मुक्तता केली. तोपर्यंत 1944 पर्यंत हे मराठे बलुचिस्तानमध्ये गुलामगिरीचं जीवन जगत होते. बलुची हे कायदे होते, त्यांना जिरगा असं म्हणतात. एखाद्या बलूच व्यक्तीने जर एखाद्या मराठा व्यक्तीचा जरी खून केला तरी त्याला गुन्हा समजण्यात येत नसे, कोणती शिक्षा देखील होत नसे. अशा प्रकारच्या जाचक गोष्टी 1944 नंतर म्हणजे मराठ्यांची गुलामगिरीतून मुक्तता झाल्यानंतर बंद झाल्या. भुक्ती मराठे देखील इतर बलुचीप्रमाणे समान हक्क प्राप्त करण्यात आले. याच भुक्ती मराठ्यांच्यामध्ये एक शाहू मराठा नावाची देखील एक जात आहे. यातला शाहू हा शब्द अर्थातच शाहू या शब्दावरून आलाय. हे शाहू मराठे सुरुवातीपासूनच थोडे स्वतंत्र होते, कारण त्यांनी बलुचिस्तान सारख्या भागात शेती करून दाखवली. याच शाहू मराठ्यांच्यामध्ये त्यांच्या सरदारांवरून आणखीन काही इतर उपनावं येतात, जसे गडवानी, किलवानी, पेशवानी. यांच्यापैकी आता पेशवानी हा शब्द कदाचित पेशव्यांच्यावरून आला असावा. आता साहू मराठे हे जरी धर्मानं मुस्लिम असले तरी त्यांच्या लग्नातील विधी अजून देखील मराठीच पद्धतीने केल्या जातात. उदाहरणार्थ घाणा भरणं, हळद, नवऱ्या मुलाची लग्ना अगोदर आंघोळ, लग्नात उपरण्याला बांधली जाणारी गाठ, बहिणीने पैसे उकळल्यावरती सोडवणं, मानलेला भाऊ या पद्धती आजही त्यांच्यात अस्तित्वात आहेत. घरातील एखादी व्यक्ती आजारी असेल तर झाडाला दोरा बांधणं, घरात एखादी नवीन वस्तू घेतली तर तिला सोन्याच्या दागिन्यांनी ओवाळणं इत्यादी पद्धती आज सुद्धा महाराष्ट्रातच एक प्रकारे लुप्त होत चालल्या असल्या तरी या साहू मराठ्यांच्यामध्ये मात्र त्या अजून देखील प्रचलित आहेत. त्यामुळे काही मराठी शब्दही या बलुची भाषेत आलेले आहेत. उदाहरणार्थ आई आई हा शब्द साहू मराठ्यांच्यामध्ये आईला संबोधित करायला अजून देखील वापरला जातो. म्हणजे जवळजवळ 250 वर्षांनंतर देखील मूळच्या बुगटी समाजाने देखील आता हा शब्द स्वीकारलाय. स्त्रियांची काही मराठी नावं जसे की कमलला, कमोली, गोदी, गौरी, सबुला ही नावं अजून देखील बुगटी मराठ्यांच्यामध्ये येतात.
पुढच्या काळात 1950च्या दशकामध्ये बलुचिस्तानमध्ये सुई या प्रांतामध्ये पेट्रोलियमचा शोध लागला. त्यामुळे सुई पेट्रोलियम कंपनीची स्थापना झाली. त्यामुळे अनेक मराठा तरुणांना तिथे छोट्या मोठ्या नोकऱ्या मिळाल्या. सध्या डेरा बुख्ती गावामध्ये 20,000 लोकसंख्येपैकी 30% म्हणजे 7,000 लोक मराठा आहेत. तर सुई शहराच्या 80,000 लोकसंख्येपैकी 10% लोकसंख्या म्हणजेच 8,000 लोक मराठा आहेत. 1960च्या दशकामध्ये सिल्विया मॅथसन नावाच्या एका ब्रिटिश लेखकानं टायगर्स ऑफ बलुचिस्तान नावाचा ग्रंथ लिहिला होता. या ग्रंथात तिने बुख्ती मराठा या जमातीबद्दल आणि त्यांच्या शौर्याबद्दल लिहिलं होतं. पण बुख्ती मराठा बलुचिस्तानमध्ये कसे पोहोचले याबद्दल मात्र त्यांनी लिहिलेली माहिती चुकीची असली तरी बुख्ती मराठ्यांचा संघर्ष, त्यांचा जीवन आणि त्यांच्या इतिहासातल्या अनेक गोष्टी आणि त्यांचं कस्टम ट्रेडिशन याबद्दलचे चित्रण त्यांनी अगदी योग्य प्रकारे केलंय. इतके सारे वंशाने मराठी असणारे लोक महाराष्ट्रातले वेगवेगळ्या जाती जमातीतले आहेत, पण ते मराठी आहेत आणि ते बलुचिस्तानमध्ये आपली संस्कृती टिकवून ठेवत आहेत. ते जरी धर्मानं मुस्लिम असले तरीही तुम्ही फेसबुकवरती जाऊन अनेक ग्रुपवरती जाऊन पाहाल तर त्यावरती हे बलोच मराठे आपल्याबद्दल अनेक गोष्टी सांगत असतात. त्यांना देखील आपला मराठा असण्याचा अभिमान आहे. म्हणूनच 1990च्या दशकामध्ये जेव्हा तिरंगा चित्रपट संपूर्ण देशभरती गाजत होता, तेव्हा हिंदी चित्रपट पाकिस्तानात चालत होता. तेव्हा या चित्रपटातला एक डायलॉग ज्यामध्ये नाना पाटेकर म्हणतो, "मैं मराठा हूँ, मराठा मरता नहीं है, मराठा मारता है." हा डायलॉग जेव्हा बलुचिस्तानमधल्या थिएटर्समध्ये घुमला तेव्हा थिएटर्समध्ये टाळ्या आणि शिट्ट्यांचा पाऊसच पडला. तर अशी आहे या बलुचिस्तानमधल्या मराठ्यांची गोष्ट. हे बलोच मराठे आज धर्माने मुस्लिम आहे. ते पाकिस्तानाशी आणि त्यांच्या देशाशी धर्माने एकनिष्ठ आहेत. तेथे जाऊन ते कोणत्याही प्रकारच्या दहशतवादी कारवाया करत नाहीयेत. बलोच लिबरेशन आर्मीसारख्या संघटनांच्या बरोबर या मराठा लोकांचा कोणताही संबंध नाहीये. एक गोष्ट मात्र इथे सांगितली पाहिजे की वरच्या व्हिडिओसाठी आम्ही जी काही माहिती घेतली ती लोकसत्ताच्या एका दिवाळी अंकात प्रसिद्ध झाली होती आणि त्यासाठीची ही सगळी मेहनत ही लेख लिहिणाऱ्या आनंद शिंदे यांनी घेतलेली आहे. त्यासाठी त्यांनी घेतलेल्या मेहनतीबद्दल त्यांचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे. सांगण्याचा उद्देश इतकाच की हा व्हिडिओ जितक्या लोकांपर्यंत पोहोचेल त्यांना देखील समजू देत की या व्हिडिओसाठी जी मेहनत घेतली आहे ती आनंद शिंदे यांनी घेतली आहे आणि त्यांचं क्रेडिट त्यांना मिळालं पाहिजे. तर ही होती बुकटी मराठ्यांची पाकिस्तानातली हकीकत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आम्हाला कमेंट करून तुमची प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मनपूर्वक धन्यवाद.